नमस्कार शेतकरी बंधूंनो, sheti eak shastra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे एका मिरचीच्या प्लॉटमध्ये, जो अतिशय सुंदर प्रकारचा असा हा मिरचीचा प्लॉट आहे. शेतकरी मित्रांनो, हा जो मिरचीचा प्लॉट आहे त्याच्यावरती सध्या अजिबात असा व्हायरस नाही आहे आणि हा व्हायरस कशा प्रकारे नियंत्रणात येतो किंवा तो कशा प्रकारामध्ये प्रकरणामध्ये नियंत्रणात ठेवला जातो, त्याच्यासाठी कोणते स्प्रे घ्यायला हवेत याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि ही माहिती आपल्याला आवडल्याच्या नंतर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर चला आपण पाहूया की कशा प्रकारे या मिरचीच्या व्हायरसचं नियंत्रण केलं जातं.
तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथमदा आपण ज्यावेळेस मिरचीची लागवड करतो त्यावेळेस काही काळजी घेणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. आपण जर जुन्या मिरचीच्या प्लॉटवरती मिरची जर लागवड करत असाल तर पहिल्यांदा आपण त्याच्यामध्ये नांगरट करणं अतिशय गरजेचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण त्या रानाची चांगली मशागत केल्याच्यानंतर आपल्याला मल्चिंग करणं गरजेचं आहे. कारण की आपण जर बघितलं तर ज्या शेतामध्ये तण मोठ्या प्रमाणात असेल तिथं कीटकांचा किड्यांचा अटॅक हा मोठ्या प्रमाणामध्ये होत असतो आणि हा अटॅक आपल्याला थांबवण्यासाठी निश्चितपणानं आपण जर मल्चिंग केली तर आपला जो इतर होणारा जो खर्च आहे, खुरपणीसारखा जो खर्च आहे तो सुद्धा कमी होतो. त्यानंतर जे बुरशीजन्य अटॅक आहेत तर तो सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये कमी होतात. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतर आपण चांगल्या योग्य प्रकारे वाणांची निवड करणं हे सुद्धा अतिशय गरजेचं आहे. आपण जर चांगल्या प्रकारे वाणांची जर निवड जर केली तर निश्चितपणाने आपल्याला त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार आहे. तर आता हा व्हायरस येऊ नये यासाठी आपण कोणते स्प्रे घेतले पाहिजे किंवा आल्याच्या नंतर कशा प्रकारे आपण त्याचं नियोजन केलं पाहिजे हे आपल्याला प्रथमतः बघायचं आहे. तर चला आपण तेही बघूया.
तर शेतकरी मित्रांनो, आपण काय केलं पाहिजे, ज्यावेळेस आपण पहिल्यापासूनच फवारणी घेतो तर त्यावेळेस आपण नीम ऑइल हे फवारणीमध्ये वापरलं पाहिजे. आता मार्केटमध्ये अनेक आपण प्रोडक्ट आलेले आहेत, जसे की कडवा आहेत, नीमकरंज आहेत, यासारखे जे ब्रँडेड प्रोडक्ट आहेत ते जर आपण जर वापरले तर शंभर टक्के आपल्याला किडीवरती नियंत्रण मिळवता येतं. त्यानंतर आपण बायो तीनशे तीन, ट्रेसर किंवा चमक, त्यानंतर अनेक मार्केटमध्ये ब्रँडेड औषधं आता आलेले आहेत. आता नो व्हायरस नावाचं एक औषध आहे, ते सुद्धा चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये आपल्याला काम करतं. जर आपण जर अशा प्रकारे जर नियोजन जर केलं तर निश्चितपणाने आपल्याला मिरचीवरती व्हायरस येणार नाही. व्हायरस येऊन न देणं हेच फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर आपण जर व्हायरस जर आला एका दोन झाडावरती दिसला तर ते झाडं बुडापासून आपण नष्ट करावी आणि शेताच्या बाहेर नेऊन टाकावी. मित्रांनो, आपण अशा प्रकारे जर नियोजन केलं तर निश्चितच आपल्याला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही.
मग आपण काय करतो अनेकदा जे पांढरे मासे आहेत, थ्रिप्स आहे, जे इतर जे किडे आहेत, तर त्याच्यावरती आपण बारकाईने लक्ष देत नाही. आपण जर त्याच्यावरती बारकाईने जर लक्ष जर दिलं तर आपलं पीक आपल्याला उत्तम प्रकारे ते वाचवता येतं. आणि आपण जर निश्चितपणाने हे जर बारकावे जर आपण जर बघितलं तर शंभर टक्के सांगतो आपल्याला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, आपल्यासाठी ही माहिती उपयुक्त जर वाटली असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय.